अखेर कुकुडवाड जिल्हा परिषद गटात अरुण गोरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजताच कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील राजकीय हालचालींना वेग आलाय. या गटात अखेर अरुण गोरे यांच्या रूपानं उमेदवार निश्चित झाल्याचं सर्वांना चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. कुकुडवाड गटात प्रभावशाली नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या अनिल देसाई यांनी या गटात गोरेच उमेदवार हवा असं स्पष्ट आवाहन दिलं होतं. त्यांच्या या भूमिकेला प्रतिसाद देत आज थेट अरुण गोरे यांच्या नावावर एकमतानं शिक्कामोर्तब करण्यात आले. राजकारणाचा भक्कम अनुभव आहे. विकास कामांचा अभ्यास, कार्यकर्त्यांशी असलेला थेट संपर्क आणि संघटन कौशल्य या बळावर ते कुकुडवाड गटात सक्षम लढत देतील असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे. आता उमेदवारी निश्चित झाल्यानं कुकुडवाड गटातील निवडणूक रणधुमाळी आणखी तीव्र होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे.
नमस्कार सर्व पत्रकारांना नमस्कार माझा. खऱ्या अर्थाने होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली आणि या पत्रकार परिषदेला आपण सगळं सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनस्वी स्वागत. खऱ्या अर्थानं दीपावलीच्या पिरियडमध्ये मी पत्रकार परिषद घेऊन दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की पाच महिला उमेदवार आपल्यात असतील, परंतु विरोधकांना दम काय निघाला नाही आणि त्यांनी आता जाहीर कार्यक्रमामध्ये गोऱ्यांच्यात लय दम आहे, एकेरी भाषेत राजीनामा द्या आणि गोऱ्यांचीच उमेदवारी पाहिजे असं म्हणून त्यांनी आमच्यावर टीका केली, भावांच्यावर टीका केली. खऱ्या अर्थानं मलाही इलेक्शन लढायची इच्छा नव्हती. आमचे अध्यक्ष होते प्रशांत होता, नाना होते, या लोकांच्या फक्त माझ्यावर जबाबदारी काय होती, जशी म्हसवडची जबाबदारी माझ्या होती नगरपालिकेची, तशी कुकुडवाड गट निवडून आणायची जबाबदारी नक्कीच माझ्या भावाने दिली होती आणि त्या अनुषंगाने मी काम करत होतो, त्या अनुषंगाने मी उद्घाटन घेत होतो. वहिनी होत्या, मी होतो, आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम चालू होता. पण त्यांनी चॅलेंज केलं तरी मी रात्री नाहीच म्हणत होतो, इथलाच उमेदवार असू द्या, पण त्या सगळ्यांनी आज सकाळी येऊन पुन्हा एकदा माझी उमेदवारी जाहीर केली. नक्कीच मी सगळं सर्वच गटातल्या प्रमुख कार्यकर्ते, आमचे सगळेच नेते मंडळी आहेत, अध्यक्ष आहेत, आप्पासाहेब आहेत, सचिन सर आहेत, प्रशांतजी आहेत, नाना आहेत आमचे ज्येष्ठ नेते, सरपंच आहेत आमचे महाबळेश्वरवाडीचे, आनंद खरात डॉक्टर आहेत, आमचे मार्केट कमिटी चेअरमन आहेत, त्याच्यानंतर तुळशीराम ताते आहेत, आमचे गणूकाका आहेत, सर्वच उद्धव आहे, अध्यक्ष आहेत आमचे वळे जांभुर्णीचे बबनदादा आहेत, शेठ आहेत, मोहन शेठ सरपंच आहेत, शेनवडी, सगळेच शंकर आहे, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि सगळ्यांनी भावाला फोर्स करून माझी उमेदवारी जाहीर केली. शंभर टक्के या गटात परिवर्तन होईल, त्याबद्दल कुठली चिंता नाही.
त्यांना जे गोरेंचा दम बघायचा होता ते दम बघायला मिळेल का?
शंभर टक्के मिळेल, कळेल तुम्हाला.
पाच तारखेचं मतदान झाल्यानंतर सात तारखेच्या निकालाला विचारा प्रश्न.
गणाच्या उमेदवारीबद्दल आबा काय सांगाल?
सध्या तरी अजून गणाच्या उमेदवारी काही चर्चा नाही. आदर आदरणीय भाऊ या आज सोलापूर जिल्ह्याचा महानगरपालिकेचा निकाल लागला, तुम्हाला माहिती आहे.
नावं आलीत समोर.
आणि या ठिकाणी पालकमंत्री असल्यामुळे भाऊ त्या ठिकाणी गेले आणि अतिशय चांगलं घवघवीत यश भाजपनं त्या ठिकाणी मिळवलं, त्यामुळे भाऊ तिकडे गेलेत. नक्कीच दो उद्या किंवा परवा दोन्ही खालच्या उमेदवारी जाहीर होतील, काय अडचण नाही.
कोणते विषय घेऊन आपण जिल्हा परिषद कुकुडवाड निवडणूक लढवणार आहात?
मी प- पहिला विषय हा की या गटामध्ये रस्ते आणि पाणी या दोन विकासाच्या गोष्टी घेऊन आदरणीय भावांच्या नेतृत्वाखाली या गटातील सगळेच आमचे अध्यक्ष सगळ्यांच्या नेतृत्वाखाली विकासाचं कामाचं ध्येय घेऊन या ठिकाणी आलो. नक्की मी तुम्हाला खात्रीने सांगतो की पाच वर्षात या ठिकाणी एकही रस्ता तुम्हाला शिल्लक दिसणार नाही.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.